आजचा एकतीस डिसेंबर, एकतीस डिसेंबर पत्रा आलेला आहे, पाहून घ्या गेज किती आहे. बस ब्रँडेड माल, ब्रँडेड माल. हे बघा, आठ फूट, दहा फूट, बारा फूट, सोळा फूट, आठ फूट, दहा फूट, बारा फूट, सोळा फूट. लवकर या, लवकर न्या, लवकर या, लवकर न्या. तीस टन माल आलेला आहे, तीस टन माल आलेला आहे. सरकव साईडने. पत्रा आलेले आहेत. हे दहा फुटावाले, फक्त क्लिपिंग केलेली आहे, बघून घ्या. क्लिपिंग केलेली आहे, क्लिपिंग केलेली आहे. आठ फूट दहा फूट गेजमध्ये किलोनी आहे. भाव बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. हे डोर्स आलेले आहेत दरवाजाचे डिझाईनमध्ये doors, security doors, security doors आणि दोन खिडक्या आलेल्या आहेत डिझाईनच्या.
ठीक आहे, रामबोल.